राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला 21 दिवसामध्ये 5 किलो वजन कमी करायचं असेल तर हे व्यायामांना तुम्ही नक्की फॉलो करा. सकाळी उठल्या उठल्या केलेला व्यायाम तुम्हाला 100% रिझल्ट देतो. नाहीतर तुमचं जेव्हाही खाली पोट आहे, तुमच्या पोटात आता काहीच नाही आहे, अर्धा एक तास झाला आहे तुम्ही खाऊन आणि आता पोटात काहीच नाही आहे, तर हे व्यायाम तुम्ही नक्की करा. तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम ते पण 21 दिवसात तुम्हाला 5 किलो वजन कमी करून भेटणारे हे व्यायाम. व्यायाम खूप सोपे, जे उभं राहून तुम्हाला आरामशीर करणार आहे. आणि त्याचबरोबर डाएट फॉलो करा, बघा व्यायामांचा रिझल्ट तुम्हाला लगेच दिसेल. पोळीच्या ऐवजी बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, नागलीची भाकर याचा जास्तीत जास्त इस्तेमाल करा. आणि प्रोटीन जे तुमच्या शरीराला भेटत आहे त्याच्यामध्ये कडधान्य जे असतील त्यांचा जास्तीत जास्त इस्तेमाल करा. आणि संध्याकाळच्या टायमाला व्हेजिटेबल सूप जे आपल्याला घरी बनवता येतं ह्या पद्धतीचं सूप घ्या, हे डाएट फॉलो करा आणि बघा हे व्यायाम तुम्हाला नक्की रिझल्ट देतील मित्रांनो. आता जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. व्यायाम सोपे आहेत जे उभ्यानं आरामशीर तुम्हाला करता येणार आहे. पहिल्या व्यायामामध्ये आता तुम्ही ज्या पद्धतीने उभे तुमच्या बेडरूममध्ये जरी केले तरी चालेल, हॉलमध्ये केलं तरी चालेल, टेरेसवरती केलं तरी चालेल, बाल्कनीमध्ये केलं तरी चालेल, कुठेही कम्फर्टेबल, तुम्ही जिथं कम्फर्टेबल आहात ना तिथं सुरू करा. उभं राहिल्यानंतर उजवा हात आणि डावा पाय फक्त, बस, काहीच नाही. कारण पायाला वरती आणायचं आहे, पायाला वरती तुम्हाला एफर्ट इथं येतं, पोटावरती येतं, बेंबीपाशी येतं आणि इनर मांडीला पण येतं. हा व्यायाम तुम्हाला एका साईडनं करायचा आहे 40 वेळा, दोन्ही साईडनं हा व्यायाम तुम्हाला 80 वेळा करायचा आहे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. दोन्ही साईडनं सेम व्यायाम सेम टाईम करायचा आहे तुम्हाला. आणि जितका स्पीड घेता येईल ना तितका स्पीड घ्या, म्हणजे स्पीड घेतल्यानं तसं तुमचं जास्त कॅलरीज आहेत त्या घटायला सुरुवात होणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपं पण आहे, पण तुम्हाला रिझल्ट देणार आहे. पोटाची चरबी, कमराची चरबी कमी करून तुम्हाला 21 दिवसात 5 किलो वजन कमी करून देईल. याचाच दुसरा व्यायाम देते. व्यायाम पण सोपा आहे, फक्त गॅप घ्यायचा आहे. हातांना तुमच्या खांद्यापासून सरळ ठेवायचं आहे आणि फक्त एक हात खाली न्यायचा आहे बस, फक्त तो पण तुमच्या पायापर्यंत न्यायचा आहे, परत यायचं आहे. परत दुसऱ्या साईडला काहीच नाही करायचं, फक्त ह्या पद्धतीनं आणि फक्त थोडंसं स्पीडमध्ये घ्यायचं आहे. हा व्यायाम पण करायचा 80 वेळा 40-40चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. याचाच परत तिसरा व्यायाम देते. तिसऱ्या व्यायामामध्ये एकच पाय तुम्हाला उचलायचा आहे, पुढं आणायचा आहे, मागे आणायचा आहे. हे बघा या पद्धतीने पोटावरती पुढे पण ताण येतोय आणि मागून पण ताण येतोय. हे बघा एक, हा व्यायाम पण तुम्हाला 40 वेळा एका साईडनं, 80 वेळा दोन्ही साईडनं हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मांड्यांवरती ताण येतोय, लोअर बेलीवर ताण येतोय आणि पोटावरती कमरेवरती ताण येतोय. दोन्ही साईडना हे व्यायाम तुम्हाला कंटिन्युअसली करायचे मित्रांनो. हे बघा, फक्त पाय पुढं टॅप करायचा आहे, मागून पण टॅप करायचा आहे. हे बघा, इनर मांडी आणि मांडीचा फॅट तुमचा लवकरात लवकर कमी होणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम तुम्हाला 100% रिझल्ट देणार आहे. जे 5 किलो तुम्हाला 21 दिवसात करायचं आहे ते हे व्यायाम तुम्हाला नक्कीच करून देणार आहे मित्रांनो. हातांना समोर घ्यायचं आहे, पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. हे बघा, फक्त टर्न करायचं आहे या पद्धतीनं. हे बघा, काहीच नाही करायचं आहे, फक्त उजव्या साईडला आणि डाव्या साईडला टर्न करा. हे पण 80 वेळा 40-40चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. कमरेला, पोटाला, बेंबीपशीला पूर्ण फॅट आणि चरबी कमी करायला हे व्यायाम तुम्हाला नक्कीच मदत करतील मित्रांनो. व्यायाम शक्यतो सकाळी सकाळी करा किंवा जेव्हा पोट खाली आहे तुमचं, काहीच खाल्लेलं नाही आहे, 1 ते 1.5 घंटा झालेला आहे तुम्हाला, काहीच खाल्लेलं नाही आहे, पोट खाली आहे एकदम, तेव्हा हे व्यायाम करा. बघा तुम्हाला रिझल्ट नक्की भेटणार आहे. 5 किलो वजन कमी व्हायला तुम्हाला 21 दिवस खूप आहे. तर डाएट फॉलो करा आणि हे व्यायाम सकाळी सकाळी नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये तुमचं मत नक्की मांडा मित्रांनो. व्हिडिओला शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा आणि तुमचं एक लाईक खूप महत्त्वाचं आहे. चॅनलला सबस्क्राईब असंच करत राहा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.